आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
गोदावरी नदीच्या काठी बसलेले पूर्णा तालुक्यातील मौजे धनगर टाकळी येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम सत्रामध्ये गावचा प्रथम नागरिक सरपंच सौ मीरा साखरे यांच्या हस्ते अहिल्याबाई होळकर यांच्या तैलचित्रास हार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तर गाव स्वच्छता मोहीम व वृक्षारोपण करण्यात आले. तर पाचवी ते दहावी या विद्यार्थ्यांसाठी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्रावर निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. तर ग्रामपंचायत येथे पॅन कार्ड व ई श्रम कार्ड काढण्यात आले. यावेळी 350हून अधिक लोकांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. द्वितीय सत्रामध्ये सायंकाळी डीजेच्या तालावर राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक भव्यदिव्य मोठ्या संख्येने काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये बाल बालक, तरुण तरुणी, वयोवृद्ध या सर्वांनी या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली. मिरवणुकीचा समारोप हा शाळेतील प्रांगणात करण्यात आला. सर्व उपस्थितांना भोजनाचा आस्वादही घेण्यात आला. तर याप्रसंगी सायंकाळी हरिभक्तपरायण विकास महाराज देवडे नगर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी गावातील सर्वांनीच आपला सहभाग नोंदविला होता. या जयंतीचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सार्वजनिक जयंती मंडळाच्या सह गावकऱ्यांनीही मोठ्या संख्येने परिश्रम घेतले. तर अतिशय भावपूर्ण वातावरणात जल्लोषात राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. तर याप्रसंगी समस्त गावकऱ्यांचे आभार सैनाजी माटे यांनी मानले आहेत.
दरवर्षीप्रमाणे 5 जून रोजी आपण राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करत असतो. या दिवशी विविध असे सामाजिक, शैक्षणिक आणि समाज उपयोगी उपयोगी उपक्रम आपण राबवत असतो. त्याचप्रमाणे आज सकाळी 2 तास स्वच्छता आणि वृक्षारोपण याच्यावर सर्वांनी काम केलं. त्यानंतर 9 वाजता निबंध स्पर्धेचे आयोजन केलं होतं. याच्यावर विषय होता अहिल्यादेवी होळकर यांचं जीवन परिचय. तसंच नंतर 9 ते जवळपास आता सायंकाळी 6 वाजलेत, 6पर्यंत आपण मोफतमध्ये पॅन कार्ड काढण्याचा, आयुष्यमान कार्ड काढण्याचा, तसंच ई-श्रम कार्ड काढण्याचा कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पमध्ये जवळपास 350 लोकांनी सहभाग घेतला होता. भरपूर असे लोक त्या कॅम्पसाठी आले होते. तसंच आता जेवणाची व्यवस्था चालू आहे. त्यानंतर 8:30 वाजता हबप विकास महाराज देवडे प्रसिद्ध सुप्रसिद्ध असे ते कीर्तनकार आहेत, तर ते समाज प्रबोधनपर कीर्तन करतात. आणि त्यानंतर महाराजांच्या हस्ते मागच्या एका वर्षामध्ये ज्यांनी समजा व्यसन सोडलेलं आहे तर त्यांचा आपण त्यांच्या हस्ते सत्कार करणार आहोत. तर आज दिनी पुन्हा एकदा मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो, त्यांना विनम्र असे अभिवादन करतो. धन्यवाद.
अहिल्यादेवी होळकर यांची आज 299वी जयंती आहे. धनगर टाकळी या नगरीमध्ये अनेक वर्षापासून हा कार्यक्रम चालू असलेला आहे आणि आज धनगर टाकळी नगरीमध्ये सकाळपासून जयंतीच्या निमित्ताने बरेचसे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. पहिला कार्यक्रम वृक्षारोपण आणि साफसफाई, समाजसेवा आणि त्याच्यानंतर पॅन कार्ड, इश्रम कार्ड, मतदान कार्ड या सर्व गोष्टीचा समावेश आलेला आहे आणि गावामध्ये मोफत काढून देण्याची सुविधा भेटलेली आहे. तसंच निबंध स्पर्धा 5वी ते 10वी या मुलांची निबंध स्पर्धा आपण घेतलेली आहे आणि भव्य अशी मिरवणूक देखील केलेली आहे आणि सर्व गावकऱ्यांनी आपल्याला या जयंतीला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्याकरिता सर्व गावकऱ्याची सुद्धा आभारी आहे. आणि तसेच आपल्या गावामध्ये कीर्तनाची देखील महाराष्ट्रामध्ये असे सुप्रसिद्ध असलेले कीर्तनकार देखील आपल्या जयंतीमध्ये सामील झालेले आहेत.
आज धनगर टाकळी या गावामध्ये अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती दरवर्षीप्रमाणे सर्व गावकरी साजरी करतात आणि विशेष म्हणजे या जयंतीमध्ये गावकरी मंडळी पूर्णतः सहभाग घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात, जसे की वृक्षारोपण, त्याच्यानंतर आयुष्यमान कार्ड काढणे, आणि स्वच्छता मोहीम अशा विविध मोहीम आज राबवल्या गेल्या. त्याच्यानंतर कीर्तनाचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे, संध्याकाळी कीर्तन आहे आणि जेवणाचा पण कार्यक्रम आहे. तर दरवर्षी सर्व गावकरी मंडळी धनगर टाकळीत हा कार्यक्रम घेत असतात. तसंच यावर्षी पण सर्वांनी मिळून उत्साहात जयंती पार पडली.
2024 दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही मोठ्या थाटामाटात जयंती साजरी केली. दरवर्षी भव्य दिव्य अशी मिरवणूक साजरी करून गावामध्ये गुण्यागोविंदानं मिरवणूक आम्ही मोठ्या थाटामाटात साजरी करतो आणि त्या मिरवणुकीमध्ये सर्व गावकऱ्यांनी असं भरभरून प्रतिसाद दिला आणि इथून पुढं असेच कार्यक्रम भरभरून साथ देव गावकऱ्यांनी.